नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण योक ब्लाऊजचा मागील बाजू बघूया. कृती दाखवली आहे, माप कसे घ्यायचे तेही सांगितले आहेत, अंगावरचं आणि ब्लाऊजवरचे. आपण पेपरवर आकृती कशी काढायची ती दाखवते. 0 ते 1 पूर्ण उंची अधिक 1 इंच, पूर्ण उंची आहे 13 अधिक 1 इंच केले तर 14 होणार. 0 ते 2 छाती घेरचा आठवा भाग, छाती घेरचा आठवा भाग आहे 4.25, त्याच्यात 1.5 इंच अधिक केले तर 5.75 होणार. 0 ते 2 5.75. 0 ते 3 शोल्डर घ्यायचं आहे, 0 ते 3 शोल्डर, शोल्डरचा निम्मा. 2 आणि 4, 2 आणि 4, 0 आणि 3च्या समान. 2 आणि 5, 2 आणि 5 छाती घेरचा चौथा भाग घ्यायचा आहे. छाती घेरचा चौथा भाग आहे 8.5, त्याच्यात 2 इंच अधिक केले तर 10.5 होतात. तसेच समान त्या समान 1 आणि 6, 2 आणि 5च्या समान घ्यायचा किंवा कमर घेरचा चौथा भाग घ्यायचा आहे आणि अधिक 2 इंच करायचं आहे. 0 आणि 7 गळा कटिंग करायचा आहे. 0 आणि 8 गळा उंची कटिंग करायची आहे. 9 हा 3 आणि 4चा मध्य आहे, काक घेरचा आकार देण्यासाठी. 1 आणि 10 टकसाठी छाती घेरचा आठवा भाग 4.25 आहे, तो घ्यायचा आहे. 10 आणि 11 सेम छाती घेरचा आठवा भाग अधिक 1 इंच करायचा आहे, 5.25. 10 आणि 12 अर्धा इंच, 10 आणि 13 अर्धा इंच टकसाठी. अशा प्रकारे आकृती पूर्ण झाली. बाय.